नमस्कार महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित बंधू भगिनींनो, अनेक दिवसापासून मुंबई येथील आझाद मैदान येथे आंदोलन सुरू आहे, तेही स्वतःच्या न्याय हक्कासाठी. आणि म्हणून ज्या दिवसाची आपण वाट बघत होतात की सर्वांनी एकत्रित यावं आणि एकजूट होऊन हा लढा शेवटपर्यंत पूर्णत्वास न्यावा, तेही आज सोनेरी दिवस निघालेला आहे. आणि याचे साक्षीदार सर्वजण आपण महाराष्ट्रातील तुम्ही आम्ही सर्व आहोत. परंतु मला एकच म्हणायचं आहे की तुम्ही दुसऱ्यांना सांगता की आपण एकत्रित झालं पाहिजे, पण तुम्ही कधी आझाद मैदानात उतरता? कारण की आझाद मैदान असं एक माती आहे त्या आझाद मैदानामधली की तीच माती आपल्याला न्याय मिळू शकते, न्याय देऊ शकते. असे अनेक आंदोलन झाले आणि त्याची परिचिती आपल्या सर्वांना माहीत आहे. म्हणून बघता काय, सामील व्हा. आम्ही निघालो मुंबईच्या दिशेने. आझाद मैदान येथील जी लढाई आहे, टप्पा वाढ जो मिळाला पाहिजे, मिळाला पाहिजे होता, परंतु 14 ऑक्टोबर 2024चा जो GR आहे त्या GRचं अनुपालन या शासनानं केलं नाही आणि या शासनाला जबाब विचारण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. तुम्ही सुद्धा आज जशा जसे असेल त्या कंडिशनमध्ये तुम्ही आझाद मैदानकडे चला आणि तरच आपल्याला न्याय मिळेल, अन्यथा आपल्याला पुन्हा एकदा 2 वर्ष वाट बघावं लागेल. एकच वाक्य ध्यानात ठेवा, माझा पगार माझी जबाबदारी. जय अनुदान.
जय अनुदान. भारत माता की जय.